वट सावित्री पौर्णिमेला मी वड लावायला वाटले होते महिलाला. ग्रामसेवक घाबरला, म्हणे बाई वड कुठे लाईन? म्हणलं तुला काय टेन्शन आलं, ती कुठे लाईन, आपण भेट द्यायची तिला, भेट द्यायला काय हरकत आहे. वट सावित्री पौर्णिमा तुला आवडत. वट सावित्री पौर्णिमेला महिला का पूजित माहिती आहे का? त्या सत्यवानला अटॅक आला होता, कोरोना झाला होता त्याला. मग तिनं वडीत वडीत वडाखाली आणला, त्याला ऑक्सिजन मिळाला, म्हणून वडाला पूजिते. मग त्याने बळजबरी सत्तर ऐंशी रुपये आणले. ही सत्य घटना आहे माझ्या इथे. आणि मी दुसऱ्या दिवशी वट सावित्री पौर्णिमा होती, मी दौंडी दिली शिपायाला सांगून लाऊडस्पीकरमध्ये, अठरा लाऊडस्पीकर आहे माझ्या इथे दौंडी द्यायला, त्याच्यात लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली. महिलाला विनंती आहे, ग्रामपंचायतनं वडाचे रोपं आणले, उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, तिला पाहिजे घेऊन जा, वड लावा. वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे, दौंडीत सांगितलं. पण महिलाला विनंती आहे का आपल्या आपले वड पूजा, दुसऱ्याचे वड पूजू नका. जे महिला पळत आले आमचा वड द्या, आमचा वड द्या, घेऊन घ्या, वड पुरले नाही. मी काय म्हणतो, थोडा कपटपणा करायचा, काम होऊन जातं ना. आणि इथं बसलेल्या माता भगिनी महिलाला माझी विनंती आहे की तुम्ही पण वड लावा. आणि वड लावायला लय जागा लागत ती वड लावायला, हे डोक्यातून काढा, चुकीची कल्पना आहे. वड लय जागा लागत नाही, वड कुंडीत लावायचा. कशात? कुंडीत लावायचं, दरवाजा पुढे ठेवायचं मस्त पैकी. माणूस कसा हरामी पहा, त्यांना तुळा डोळ्यापुढे ठेवली नाही का, लावली नाही का? मग तुम्ही तसं करा ना. अहो घरापुढं वा डोळ्यापुढं वड जर लावलं ना कुंडीत, लय फायदे हे ताई त्याचे. तुम्ही आपल्या बहीण आहे म्हणून सांगतो, घरापुढं वड लावला डोळ्यापुढं राहतो, आपलं वड आपल्या डोळ्यापुढं राहतो. वड्या खोड्याला लावला तर त्याला लय पारुंब्या फुटत. हा एक गमतीचा भाग सोड. मला याच्यातून तुम्हाला हे शिकायचंय की काहीतरी करून काम झालं पाहिजे, साप मेला पाहिजे, काठीने मोडली पाहिजे, ही रीत सरपंचानं अवलंबिली पाहिजे. गावात अनेक प्रसंगी अनेक कटकटी आहे. कसं तर तुम्हाला सांगतो, माझ्या मारुती मंदिरातली एक घटना आहे, सत्य घटना आहे. मला मंदिरच नव्हतं माझ्या गावाला, एक मूर्ती होती एका ठिकाणी. ही प पंच्याण्णवची नव्वद पंच्याण्णवची घटना. मी दर्शनाला जायचो, मला वाटलं चांगलं मंदिर बांधावं काहीतरी करू. मी इकून तिकून पैसे आणून मंदिर बांधलं. मग ती मूर्ती मध्ये होती. गोटराम बाबा म्हणून आमच्याकडे एक चांगले महाराज दैवत होते, त्यांना विचारलं हे काय करू, म्हणे ही मूर्ती भंगली, हिला गंगा ज्ञानाच्या बाजूला काढा, दुसरी चांगली मूर्ती आणा. आणली, मोठं मंदिर केलं, पाठीमागे ती मूर्ती बसली नवी, आणि मधली काढायची तर गावातले काही टग्गे काढून द्यायचे, हिला हात नाही लावायचा. आता काय करावं? एक वर्ष गेलं ती मूर्ती तिथं, एक इथं आणि एक तिथं, सवतीसारखं भांडण.
आता ते मंदिर चांगलं दिसेना ना, कोणी इथं पाणी टाकायचं, कोणी तिथं पाणी टाकायचं, सगळं मंदिर वल्ल. काय करावं? माई शपथ, माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो, ही घटना सत्य आहे. मला जीवच लागेना. दसऱ्याच्या दिवशी आमची मूर्ती स्थापना होती, तुम्हाला मी आत्ता नाही म्हणलो दसऱ्याला. मग दुसऱ्या दसऱ्याला मी काय केलं, फक्त तीनशे रुपये खर्च केले. काका माई शपथ, तीन दारुडे पकडले, त्याला शंभर शंभर रुपयाचे. हे कीर्तनकाराचं काम नाही. तिघाला दारू पाजली शंभर शंभर. म्हणलं ह्यो मारुती रातची बारा वाजता मागं नाही नेला म्हणलं, तुम्ही काय करायचं नेला. त्यानं रात्री बारा वाजता उचलला, मागं ठेवला, आंघोळी केल्या, तिथे प्लास्टर करून घेतलं. सकाळी लोक आले, मारुती मागं गेला, मारुती मागं कसा गेला, कसा गेला, कोणतरी आणा, कोणतरी कोण आणतं त्याला पुढे. आपला हेतू म्हणजे जे गोपाळाकून मावळ्याकून श्रीकृष्णाने सुदाम्याकून लंगड्या पांगड्याकून जे काम केलं आणि देश सेवा केली. मला हे सांगायचं तुम्हाला की गावातला कोणताही माणूस तुमच्या कामाला येऊ शकतो, तुम्हाला पारख पाहिजे त्याची. नुसता रागराग करून किंवा त्याच्याकडे वाईट नजरेनं पाहून ह्यो असाच आहे, तो तसाच आहे, तो त्या गटाचा आहे, तो माझे सरपंचाचा भाऊ आहे, वाईट नाहीये. तुम्ही पारखा, त्याच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं ते तुम्ही ठरवा, तुमची बुद्धीचा कस लावा. गावातला प्रत्येक माणूस तुमच्या बाजूने येऊ शकतो. हा तुम्ही हातानं दूर लोटला तर त्याला पर्याय नाही, तो दूरच जाईल. म्हणून त्याला कोणत्या मार्गाने जवळ करायचं हे तुम्ही ठरवा आणि आपल्या गावचा चांगला विकास करा. बराच वेळ झाला तुम्ही सगळे बसलेले आहेत, मी मलाच थोडा उशीर झाला होता. मी तुमची sarpanch सेवा संघाची आदरणीय लोकांची महाराजांची माफी मागतो मला, पण मी का मुद्दाम नाही झालं, माझ्या ड्रायव्हरची काहीतरी गडबड झाली त्याच्यामुळे उशीर झाला. आपल्या सगळ्यांची माफी मागतो. असंच संघटनेत काम करत राहा, या संघटनेची वृद्धिंगती चांगली वृद्धी हो. ती काय म्हणते ना, इवलेसे रोप राविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. सात वर्षाचे हे रोपटं आहे, भविष्यात चांगलं मोठ्या वड्यासारखं हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पेरे साहेब. आपलं मार्गदर्शन निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांना फलदायी ठरणार आहे. यानंतर पुढील पुरस्काराचं आपण वितरण करतो. फक्त सहा पुरस्कार राहिले. सगळ्यांना विनंती आहे, उठून मधून कोणी जाऊ नका. एक विनंती असणार आहे, कारण आपण ज्यांचं मार्गदर्शन खऱ्या